गोकुळ नागरे. आपल्या सामाजिक कार्यातून पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळ नागरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा हॉटेल नानांचा मळा या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गोकुळ नागरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. दरम्यान त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने सर्व पक्ष पदाधिकारी आणि मित्र परिवारांसाठी त्यांनी खास मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. गोकुळ नागरे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यांच्या पत्नी सुरेखा गोकुळ नागरे ह्या प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका देखील राहिल्या होत्या. त्यांच्या कार्यकाळात नागरे दाम्पत्यांनी अनेक महत्त्वाचे सामाजिक प्रश्न मार्गी लावले होते. शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य चेहरा म्हणून गोकुळ नागरे यांच्याकडे बघितलं जातं. गोकुळ नागरे यांच्या वाढदिवसाप्रसंगी सर्वपक्षीय नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाधव संकुल परिवार, शिवराज्य मित्रमंडळ, मोरया मित्रमंडळ, बालाजी ग्रुप, श्रेया संकुल मित्रमंडळ आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी पैलवान गोकुळ नागरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणे आले होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.